कला, संस्कृती, गायन, वादन, नृत्य, संगीत आणि क्रीडा यांचा मनोहारी संगम असणारा पुणे फेस्टिवल यंदा गौरवशाली 36वे वर्षे साजरे करत असून यंदा याचं उद्घाटन शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4:30 वाजता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते श्री गणेश कला क्रीडा रंगमंच, स्वारगेट येथे संपन्न होणार आहे. छत्रपती खासदार शाहू महाराज कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. महाराष्ट्राचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, विधान परिषद काँग्रेस गटनेते सतेज पाटील, खासदार मेधा कुलकर्णी, खासदार सुनेत्रा पवार आणि खासदार इम्रान प्रताप गढी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत. महाराष्ट्र पर्यटन विभागाच्या पर्यटन संचालनालयाचे संचालक डॉक्टर BN Patil हे याप्रसंगी विशेष निमंत्रित म्हणून उपस्थित राहतील, अशी माहिती पुणे फेस्टिवलचे उपाध्यक्ष कृष्णकुमार गोयल आणि मुख्य समन्वयक ॲडव्होकेट अभय छाजेड यांनी पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्र पर्यटन विभागाच्या पर्यटन संचालनालयाच्या पुणे विभागाच्या उपसंचालिका सौ शमा पवार, डेक्कन मुस्लिम इन्स्टिट्यूट पुणेच्या अध्यक्षा सौ आबेदा इनामदार, डॉक्टर सतीश देसाई यावेळी उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्यात हास्यकल्लोळ, जाऊ देवाचिया गावा कार्यक्रम, ऑल इंडिया मुशायरा, मिस पुणे फेस्टिवल स्पर्धा, केरळ महोत्सव, नारदीय कीर्तन महोत्सव, मराठी कवी संमेलन, इंद्रधनु उगवते तारे, मिसेस पुणे फेस्टिवल स्पर्धा, व्हॉइस ऑफ पुणे फेस्टिवल, महिला नृत्य स्पर्धा, लावणी, मराठी हिंदी गीते, पेंटिंग स्पर्धा व प्रदर्शन याबरोबरच पुणा golf cup tournament, boxing, the dirt track व मल्लखांब अशा क्रीडा स्पर्धाही यंदा पुणे फेस्टिवलची वैशिष्ट्ये आहेत. यासोबतच ज्येष्ठ पार्श्वगायक मोहम्मद रफी, ज्येष्ठ संगीतकार मदन मोहन, ज्येष्ठ अभिनेते राज कपूर आणि गुरुदत्ता यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त त्यांच्या गाण्यांवर आधारित विशेष कार्यक्रम मनाला हळवा करेल.
पुणे फेस्टिवल समिती, पुणेकर नागरिक, महाराष्ट्र पर्यटन विकास मंडळ आणि भारत सरकारचं पर्यटन मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने 13 सप्टेंबरला 4:30 वाजता पुणे फेस्टिवलचं उद्घाटन होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते व कोल्हापूरचे खासदार आदरणीय शाहू महाराज यांच्या ते अध्यक्षस्थान भूषवणार आहे. आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील व केंद्रीय राज्यमंत्री खासदार मुरलीधरजी मोहोळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि त्याचबरोबर विजय वडेट्टीवार जे विरोधी पक्षनेते आहेत, सतेज पाटील, खासदार मेधाताई कुलकर्णी राज्यसभा सांसद आहेत आणि खासदार सुनेत्रा पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. या आजच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की यंदा जीवनगौरव पुरस्कार आम्ही DY Patil विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर PD Patil यांना व तसंच ज्येष्ठ व्यंगचित्रकार शी. The. Phadnis जे 100 वर्षाचा पदार्पण केलं आहे यांना यंदाचा आपण जीवनगौरव पुरस्कार देतो आहे. त्याचप्रमाणे पुणे फेस्टिवल अवॉर्ड जी दरवर्षी आपण देण्यात येतो, तर त्याप्रमाणे यावर्षी ज्येष्ठ संगणक तज्ज्ञ दीपक शिकारपूर यांना तसेच सरहद संस्थेचे संस्थापक संजय नहार यांना आपण देत आहोत. आणि त्याप्रमाणे देवरामजी गोरडे ज्यांनी पर्यटन स्थळावर मोराची चिंचोली येथे काम केलं त्यांनासुद्धा आपण यावर्षीचा पुणे फेस्टिवल अवॉर्ड देतो आहे. त्याबरोबर 100 वर्ष पूर्ण झालेल्या म्हणजे स्वर्गीय प्रतापरावजी गोडसे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जय गणेश सेवा पुरस्कार आपण 100 वर्ष पूर्ण झालेल्या मंडळांना देतो. यावर्षी गणेशपेठ पांगुळाळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांना आपण हा पुरस्कार देणार आहोत. या संपूर्ण कार्यक्रम अनेक विविध कार्यक्रम आपण यानिमित्त आयोजित केलेले आहे. जवळजवळ 1 तासाचा उद्घाटनाचा कार्यक्रम आहे. दुसऱ्या दिवशी गणेश कला क्रीडा येथे संत तुकाराम महाराजांच्या 375व्या जयंतीनिमित्त आपण जाऊ देवाची या गावा या संत तुकाराम महाराजांच्या जीवनावर आधारित असे एक नाटिका आपण सादर करणार आहोत. 2.5 तासाची ही नाटिका 14 तारखेला संध्याकाळी 5 ते 8च्या दरम्यान गणेश कला क्रीडा होणार आहे. त्याचप्रमाणे 15 तारखेला हास्यकल्लोळ नावाचा कार्यक्रम जी महाराष्ट्राची आपण बघता हास्य जत्रा, त्या माध्यमातून जे कलाकार आहेत त्यांच्या कलाकाराच्या माध्यमातून 2.5 तासाचा कार्यक्रम हा 15 तारखेला गणेश कला क्रीडा होणार आहे. 16 तारखेला मिस पुणे फेस्टिवल स्पर्धा आपण घेतोय, ज्या मिस पुणे पुण्यातल्या आहे वेगवेगळ्या. आपण गेली अनेक 10वं वर्ष आहे या मिस पुणेचं आणि यावर्षी अमृताजी फडणीस त्यांनी यायचं कबूल केले, त्यांच्या हस्तेच आपण हा मुकुट आणि देणार आहोत. याचबरोबर पुणे शहरामध्ये बालगंधर्व रंगमंदिरमध्ये जवळजवळ 20 कार्यक्रम आपण सादर करतोय, 20 ते 22 कार्यक्रम. अनेक म्हणजे मोहम्मद रफी असतील किंवा आपले गुरुदत्त असतील, अशा अनेक लोकांची जन्मशताब्द झाल्या त्यांच्यावर आधारित आपण कार्यक्रम करतोय. वैजयंतीमाला यांच्यावर आधारित एक कार्यक्रम करतोय आणि मिसेस पुणे स्पर्धाही तिथे आपण घेतोय. त्याप्रमाणे लावणी स्पर्धा, नृत्य स्पर्धा आणि यावर्षी आपण खास करून कॉलेज आणि जे शाळेतली मुलं आहेत त्यांच्यासाठी स्पर्धांचं आयोजन आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. याचबरोबर dirt track, fast dirt track जे टू व्हीलर आहे ते करतोय. गोल्फ कोर्सवर गोल्फ स्पर्धा घेतल्या जाणार आहे, बॉक्सिंग स्पर्धा आहे आणि या पद्धतीने स्पोर्ट्स असेल, सांस्कृतिक असेल, सगळ्या मल्लखांब स्पर्धा आपण यावर्षी आयोजित केलेल्या आहे. अशा पद्धतीने रंगारंग असे भरपूर कार्यक्रम या 10 दिवसामध्ये आहे. बालगंधर्व पेंटिंग जसं या ठिकाणी सांगण्यात आलं की इंडिया बुक वर्ल्ड रेकॉर्ड हा 50 फुटी लांब आणि 3 फूट उंच महाराष्ट्र पर्यटनचं एकंदरीत त्याच्यावर चित्र आपण रेखाटणार आहोत. आणि पेंटिंग प्रदर्शनसुद्धा गणेश कला दालनामध्ये, बालगंधर्व कला दालनामध्ये आपण केलेलं आहे. आणि 8 ते 10 चित्रकला स्पर्धासुद्धा मुलांसाठी आपण त्या ठिकाणी ठेवण्यात आली.